होती की विशाल जास्त बोलत नाही.
हा.
तर ऍक्च्युअल मध्ये माहिती आहे काय झालेलं की मला नाही का लग्न करायचं नव्हतं. पण म्हणजे मुलीला कधी बघितलं माहितीये का, म्हणजे हिला डायरेक्ट याच्या टायमाला जे मेन हे होतं ना, आणि फोन लावला आणि माझ्या हातात दिला आत्याने. आणि मी बोललो हॅलो, आणि हे सगळे मम्मी पप्पा ते सगळे ऐकायला इकडं, म्हणजे माझ्यासोबत एकदम ऑकवर्ड सिच्युएशन. वाईट सवयी त्याच्यामुळे थोड्याफार लागल्या होत्या मला, आणि आता त्याच्यातून बिलकुल पण बाहेर आहे. आता थोडं पण वाईट सवय नाहीये. पण
असं सांगून द्या म्हणे स्पष्टपणे, त्या नसन म्हणे मुलाच्या हाताने. मग मी कॉलवर बोलले मम्मीला.
मम्मीला मी पहिल्यांदाच कॉलवर किती एक ते दीड तास बोललो असेल लगातार.
चल नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं एकदा विशालची Mayra YouTube चॅनलला.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशालची Mayra YouTube चॅनलवर.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
चहा दे, चहा दे पहिले मला.
चाय घ्या तुम्ही.
तर आता मायराने आमच्या दोघांसाठी आणि पप्पा मम्मीसाठी पण चाय आताच बनवून आणलेली आहे, आणि ती कॅल्क्युलेट करते का कोणाला कमी आहे कोणाला जास्त आहे. तर नाही आवडत ना?
मला चायच नाही आवडत त्याची वाट बघते की दोन दिवसापासून ब्लॉग नाही आलाय आपला.
हा
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा बरोबर. दोन दिवसापासून ब्लॉग नाही, माफ करा. कारण का बरं?
आणि मी आज कमी बोलते,
नाही नाही जास्त बोलावं लागेल मला, मी एकट्याला बोलता नाही येत एवढं.
कमी बोलणार कारण मी किट्टू दादानी करते
मैं नहीं मानता।
है ना.
नाही असं काही नाही आहे, पब्लिक समजून घेऊ शकतात.
हो.
तू नवीन आहे तर त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम होत राहतात.
आणि हा मला एक परत सांगायचंय
हा
की आपली एक कॉमेंट्स इतकी छान कॉमेंट्स होती माहिती का आपल्या याला, काय त्यांचं नाव अदिती अदिती आणि डीपीला माहिती का आपलं गणपतीचं हे
कोणते? हम्म हा काय कमेंट्स होते?
मी वाचली ती खूप छान होती की मायरला आता सगळ्या नवीन आहे कॅमेरा समोर तर समजून घ्या ते तिला सध्या तुम्ही असं म्हणजे तुम्ही एकदा आओ तिचा अर्थ तसा नाही, पण इतकी छान कॉमेंट्स होती माहिती का, लय छान होती.
म्हणजे आम्ही तुला समजून घेत नाही याचा अर्थ. बरं, thank you Aditi, तुला मनापासून.
हा आदिती ताई, हा
हा माझ्या माझ्याकडून पण ताई. <laughs>
माझ्याकडून तर सर्वात जास्त thank you Aditi ताई.
हा तर नाही का, तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल. मागच्या ब्लॉग मध्ये आपण बोललेलो की म्हणजे मम्मीने सांगितलेलं थोडंफार की लग्नासाठी मी दरवाजा लावून बसलेलो, घराच्या बाहेर नव्हते. परत तिची मम्मी पण हिला घरी जाऊन बोलत होती की विशाल जास्त बोलत नाही.
हा
तर ऍक्च्युअल मध्ये माहिती आहे काय झालेलं की मला नाही का लग्न करायचं नव्हतं.
काय नव्हतं करायचं
लग्न करायचंच नव्हतं, कारण की माझे प्रॉब्लेम चालू होते ना त्यावेळेस. एवढा डिप्रेशन मध्ये होतो ना मी, खूप डिप्रेशन मध्ये होतो. आणि मी विचार करून ठेवलेला का मला लग्नच करायचं नाही.
ते आणि घरचे बोलायची की आता बस झालं, किती दिवस असं करणार आहे, किती दिवस डिप्रेशन मध्ये राहणार आहे. तर मी काय करायचो, मी त्यांना बोलायचो जाऊ द्या आता थोडे कोर्टाचं आपलं मिटू द्या, त्याच्यानंतर आपण बघूयात पुढे. पण खूप दिवस झाले, वर्ष गेले, वर्ष गेल्यानंतर मग परत जास्त फोर्स यायला लागले की बाबा कर कर कर. मी तेच कारण द्यायचो की एकदा डिवोर्स होऊ द्या, आता होणार आहे लवकरच, तर आपण करूयात पुढचं. पण अचानक मध्ये मम्मीनी ठरवून दिलं, म्हणजे ही आमच्या नात्यातलीच आहे, मागचा ब्लॉग बघितला असेल तर नात्यातलीच आहे. तर मम्मीने डायरेक्ट डन केलं. आणि मम्मीने ते पण म्हणजे मुलीला कधी बघितलं माहितीये का, म्हणजे हिला डायरेक्ट याच्या टायमाला जे मेन हे होतं ना
ये क्या है?
त्याच्या टायमाला मम्मीने पण बघितलेलं आहे.
मी हे नाही होत बरं. पहिले काही काही एंगेजमेंट असती, कुकू वगैरे असं लागतं, डायरेक्ट हे नाही होऊ शकत.
हा म्हणजे मी बोलू नाही शकत, हा हा म्हणजे त्यालाच. आणि आमचं एंगेजमेंट आणि ते तुम्हाला सांगू का, ते काय वेगवेगळं झालेलं आहे का आपलं,
पण डायरेक्ट असं हेच नाही होत.
पण वेगवेगळं झालं. एकाच दिवसात सर्व काही फायनल झालं एका दिवस, मग दोन दिवसात.
शुभमंगलांचा एक दिवसात ते झालंय लय. पहिला हळद वगैरे सगळं असते ना, ते नाही सांगितलं तुम्ही. नंतर ते ते बघणारच ते.
हम्म
शॉर्टकट मध्ये झालेलं आहे आमचं लग्न, म्हणजे शॉर्टकट मध्ये नाही, सगळं रीतिरिवाज केले, सगळे आम्ही केलेलं आहे की नाही हो?
हा हा रीतिरिवाज केलेला आहे फक्त शॉर्टकट मध्ये, फक्त फटाफट फटाफट, आणि जास्त कोणी नव्हतं.
हा
आणि तुम्हाला वाटत असेल की एकदम धूमधडाक्यात, असं काहीच नाही, एकदम नॉर्मल झालेलं आहे.
नॉर्मल, कारण तुम्हाला माहितच आहे मी गावाकडली आहे.
हा एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो हा. इंटरेस्टिंग म्हणजे कसं माहितीये का, आमचं झालं म्हणजे मम्मी बोलली मला फोर्स करायला लागली, मग मी हिला बोलतच नव्हतो फोनवर नाही, असे दहा पंधरा दिवस गेले, कधीच बोललो नाही. मग नंतर माझी आत्या आलेली इथे, ज्यांनी
मला असं वाटतंय, थांबा स्टॉप घ्या, परत बोलून मला थोडं अलीकडे तुम्ही.
हा
हम्म
मग नाही काय, एक दिवस काय झालं माहितीये का, इंटरेस्टिंग आहे एकदम. माझी आत्या आली, हा आत्या आमच्या घरी आली, तर आत्या बोलत होती की तुला मुलगी पसंत आहे का? मी बोललो अरे मी बघितलीच नाही मुलगी अजून, यांनी घरच्यांनी मला मुलगी सुद्धा दाखवली नव्हती कोण.
आत्याच आली होती एक, ठीक आहे, माझी मम्मी ते पण होते.
नाही नाही, सर्वात अगोदर आत्या आली होती, तुला नाही का फोनवर बोलायला दिलेलं.
हा हो.
हा तर आत्या बोलली, आत्या आत्या मला काय बोलली माहिती का, तुला मुलगी पसंत आहे का? मी बोललो अरे मी बघितलीच नाही मुलगी कोण आहे काय आहे, म्हणजे दहा पंधरा दिवस झाले मला बिना सांगताच.
हे सांगितलं नव्हतं का कुठली काय कोणाची?
नाही नाही असं काहीच नव्हतं सांगितलं, कारण की मी ऐकूनच नव्हतं घेत त्यावेळेस. त्यावेळेस खूप डेंजर होतो मी, म्हणजे कोणा
आणि ते हे पण माहित नाही तुम्हाला मग सीता माहिती वगैरे कोणीच नाही.
नाही नाही कोणीच नव्हतं माहित मला.
ते जवळचेच नाते माहिती, म्हणजे जसे आत्या मामा बस एवढे जवळचे, म्हणजे आसपासचे आपले जे रिलेटेड जास्त क्लोज वाले.
हा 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 तर नाही का ती आत्या आली आणि आत्या काय बोलली माहिती का, तुला मुलगी पसंत आहे का?
हा
तर मी बोललो मी मुलगीच नाही बघितली अजून, तर कसं काय. मग बोलते की थांब त्या मुलीला फोन लावते मी. मग हिला फोन लावून दिलेला, हिला काय विचारलं आणि फोन लावला आणि माझ्या हातात दिला आत्याने.
आणि मी बोललो हॅलो, आणि हे सगळे मम्मी पप्पा ते सगळे ऐकायला इकडं, म्हणजे माझ्यासोबत एकदम ऑकवर्ड सिच्युएशन हा. मग मी काय बोलू एवढे सगळे तोंड बघून.
तेव्हा आमचे सगळे काम बिम आवरून मी अशी घरात बसलेली होती, असं झोपेत होते आणि तुमचा तर स्वयंपाकच चालू होता.
हा तर मी यांना हिला नाही का पहिले, हा थांब ना, मध्ये मध्ये कशाला बोलते, परत ऑडियन्स तुला परत कमेंट करतील हा?
अरे सॉरी सॉरी सॉरी.
माझा फ्लो तोडून टाकते तू मध्ये. हा तर नाही का काय कुठं होतं आता मी विसरलो बघ परत.
अरे यार, माझी आत्या आली आणि फोटो दाखवला.
हा फोन लावून दिला, फोन लावून दिला तर फोनवर आम्ही बो-, म्हणजे बोलायचंच की सगळेजण मम्मी पप्पा ते सगळे आत्या बित्या इथे येऊन थांबले साईडला साईडला. मी बोललो हॅलो, तर हिला पहिले आवाज आवाज करायचो मी, आवाज आवाज केलेलं सगळ्यात पहिले.
किती वेळेस बोललेली मी, आवाज आव घालू नका मला.
हा मी बोललो कसे आहेत तुम्ही, बोलले हा ठीक आहे.
मी हसत होते माहिती का, फोन म्यूट ठेवला, इतकी हसत होते. फर्स्ट टाइम कोणी आवाज घातले
फर्स्ट टाइम आवाज आवाज घातला तुला?
तर मग कोणी नाही घालत. मी सगळ्यात लहान आहे आमच्याकडं आणि माझा भाऊ तुझ्यापेक्षा लहान आहे.
हा
मी सगळ्याला आवाज घालते आमच्याकडं, पण तुम्ही मला आवाज, मला अरे मी म्हणलं फर्स्ट टाइम असं का मला आवाज घालते, मला काही कळतच नाही मला तर.
हा हा हम्म आवाज आवाज घातलेला. मग थोडं पण थोडं असं कसे आहेत काय ते बोललो. मी बोललो हे की मम्मी बोल, मम्मीशी बोला, तर लगेच मम्मीकडे फोन देऊन टाकला. मी इटलं आपलं. आणि पण परत मम्मीनी नाही का थांब ना, फोन ठेवला, तुझा फोन कट केला आणि नंतर त्या आत्या एवढे बोलले मला, म्हणे तुला लग्न करायचंय का नाही एकदाच सांग, आम्ही त्यांच्या घरी बोलणं बिलणं चालू आहे, तुझं जर नसेल तू असा एकटा एकटा बसतो, एकटा एकटा राहतो, एकटा एकटा काही काय करतो, ते आम्हाला सगळं समजतं, तुला लग्न करायचंय का नाही ते सांग नीट समोरासमोर, नाही तर आम्हाला पण यांच्यात इंटरेस्ट नको घ्यायला, आम्ही प-, बोलून पडतो पुढे आणि परत तू मेन टायमाला नाही बोलशील तर कसं काय व्हायचं.
पण मी बोलू का
तर मग आत्या मला एवढं झापलं ना, मग झापलं म्हणजे ओरडली माझ्यावर हा. मग दुसऱ्या दिवशी मी तुला फोन केलेला त्याच्यानंतर, आणि ते मी तुम्हाला पुढे सांगतो, पहिले हिला काहीतरी बोलायचं आहे, हिला थोडं बोलायचं टाइम दे. हा बोल. नाही ना बोलावं लागेल आता, बोल.
दिमागात बाहेर गेला.
नाही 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 बोल बोल.
आ, काय बोलायचं होतं,
हम्म
काय बोलायचं होतं मला?
बोल ना, काय बोलायचं, जाऊ दे हिला काही नाही बोला.
मला वाटलं होतं, हा मला काय वाटलं होतं माहिती का, तुम्ही आता असा आवाज घातलाय ना मला आता कं मला वाटलं कंटिन्यू घालणार आता लास्ट पर्यंत असंच.
हम्म हम्म
<laughs> मी म्हणलं आता कॉलर अशी बोलते तर खरंच आता लास्ट पर्यंत अशीच आता आवाज घालत बसन म्हणलं, म्हणजे बोलतच राहणार आहे असं मला.
अजून? हा हा
पण काही नाही, डायरेक्ट आता Mayra कुठे काय
हा मग आता झालं ना, पहिलेच पहिलेच फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन असतं.
पते झालं. मला हे सांगा पहिले, तुम्हाला लग्न का नव्हतं करायचं?
मला लग्न याच्यामुळे नव्हतं करायचं कारण की मला पहिले खूप सारा प्रॉब्लेम फेस करावा लागलेला आहे आणि त्या फेस करण्यामुळे मी एवढ्या डिप्रेशनमध्ये गेलो होतो ना, खूप म्हणजे खूप. म्हणजे मी पहिले नाही का हे लोक नाही का सगळे माझ्या साईडला असायचे माहितीये का, म्हणजे माझी फॅमिलीवाले बबली, कोमल, भाऊजी वगैरे, बॉबी बिबी सगळे माझ्या साईडला असायचे. मी काय करू नको घ्यायला, काय नको करायला. मम्मी ते तर एवढे घाबरायचे ना, मी जर रात्री उठलो जरी ना, म्हणजे कशाला सू वगैरेला उठलो ना तरी कुठे चालला, काय करायला चालला, लवकर ये असं, म्हणजे जागीच वगैरे राहायचे.
तुमच्या मागे
आणि बापरे, म्हणजे त्यावेळेचं सिच्युएशन असं एवढं खराब होतं ना, त्यावेळेस मी नाही का लिटरली तुम्हाला सांगतोय आता, जे झोपेच्या गोळ्या असतात ना, झोपेच्या गोळ्या त्या खाऊन मी झोपायचो पहिले, तरी पण झोप नव्हती येत, एवढा बेकार सिच्युएशन झालेली.
झोपायच्या गोळ्या कोण देत होतं?
झोपेच्या गोळ्या मी आणायचो असं, म्हणजे मेडिकलमध्ये भेटतात कुठे पण, जर शोधलं तर काहीही भेटतं, तर त्या खाऊन झोपायचो.
हम्म हम्म.
आणि तरी पण
का झोपायची झोपायच्या गोळ्या म्हणजे तुम्हाला झोप येत नव्हती काय?
अरे झोप नव्हती येत, मला वाटत होतं थोडं झोप यावी मला, थोडं मन शांत व्हावं, दिमाग शांत व्हावं, पण मला तरी त्या गोळ्या खाऊन सुद्धा झोप नव्हती येत, माहिती का, एवढा बेकार सिच्युएशन झालेली. आणि सकाळी उठलो ना मग एवढं डोकं दुखायचं ना, एवढं बेकार डोकं दुखायचं.
सकाळी झोप येत असेल मग,
नाही सकाळी पण नाही, दिवसा पण नव्हतं झोपत मी आणि रात्री पण नव्हतं झोपत, असं होतं.
म्हणजे जास्त डिप्रेशन मध्ये गेले ते.
हा, जास्त डिप्रेशन मध्ये गेलेलो आणि त्याच्यामुळेच कोणाशी बोलायचं नाही, काही नाही काही नाही, फक्त आपलं आपल्या एकट्या एकट्यामध्ये राहायचो. ते शेअर मार्केटकडे पण लक्ष नव्हतं आणि कशाचकडे लक्ष नव्हतं. मग काही दिवस गेले असे एक दोन वर्ष ह्या डिप्रेशन मध्ये, कधी निघेल कधी निघेल, मग सर्व लोड मम्मी पप्पांवर, कामाचं, इकडे घरात किट्टूला सांभाळणं, म्हणजे सगळं मम्मी पप्पांवरती लोड आला. आणि माझं तर काहीच हे नव्हतं, कारण की मी एकदम गेलेलो कामातून. मग आता तू जेव्हापासून आली तेव्हापासून थोडं थोडं ठीक सावरायला लागलोय मी, नाहीतर पहिले एकदम कामातूनच गेलेलो. वाईट सवयी त्याच्यामुळेच थोड्याफार लागल्या होत्या मला, आणि आता त्याच्यातून बिलकुल पण बाहेर आहे, आता थोडं पण वाईट सवय नाहीये. पण तेव्हा जेव्हा डिप्रेशन मध्ये होते तेव्हा थोड्याफार लागल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट अशी की आता ते सोडून दे, आपला टॉपिक चालला होतो, भरकटला आपला टॉपिक थोडासा. आपला टॉपिक चालू होता की बोलत का नाही, तर याच्यामुळेच मी म्हणजे माझं दिमागात असं होतच नाही, आता मी परत एकदा कशाला फसायचं त्याच्यामध्ये. पण मला माहित नव्हतं की पुढचं पण चांगलं, वाईट काळ गेल्यानंतर कधी कधी चांगला काळ सुद्धा येतो. म्हणजे कधी वाईट झालं ना त्याच्यानंतर जास्त चांगला काळ येऊ शकतो.
हा येतोय.
आणि त्याच्या आम्हाला दोघांना बघून हे प्रूफ झालं असेल की माझा वाईट काळ होता आणि त्याच्यानंतर एवढा चांगला काळ आला की सांगू विचारूच नाही शकत, एवढा भारी. तर त्याच्याचमुळं लग्न करायचं नव्हतं. आणि नंतर मग ही आली आयुष्यात, तेव्हापासून थोडं चांगलं व्हायला लागलं आणि चांगलं झालं माझं.
बरं ते जाऊ द्या, कधी व्हिडिओ कॉल केला होता मला?
हा, आणि मेन हा ह्यो भारी क्वेश्चन विचारला तू, व्हेरी गुड.
हिला नाही का मी बघितलंच नव्हतं.
आणि हा त्या आत्यांना तुम्हाला एकदा कॉल आणला तसा, मी पण मी माझ्या कामामध्ये होते आणि आता बाई एकदा बघून घे म्हणे तुला मुलगा पसंत आला का, यायलाही सांगितलं वाटते तू मुलगी पाहून घे.
हा, आम्हाला दोघांना डायरेक्ट व्हिडिओ कॉल दिला समोरासमोर. हा, व्हिडिओ कॉलवर.
हा, मी तेच शर्ट घातलं होतं ते चौकडावाला.
हा, चौकडावाला शर्ट घातला होता आणि ही खरे भांडे बिंडे धुत होती बिना आंघोळ.
अरे बाई भांडी बिंडी नव्हती घासत मी, काहीतरी चालू होतं आपला आतमध्ये बाजूवर बसलेली होते आमच्या घरात
मग हा, बाजीवर बिना आंघोळीची बसली ती आणि तेव्हा नाही का मी व्हिडिओ कॉल केलेला. हा, बाजीवर बिना आंघोळीची बसली ती आणि तेव्हा नाही का मी व्हिडिओ कॉल केलेला.
आमच्या घरात
मी नाही, आत्यानी.
तुम्ही यायचे कधी पण कॉल यायचे ना दोन तीन वाजता आम्ही तेव्हा गावाकडे सगळे काम आवरून सगळं मी तर झोपेलाच राहायची दुपारा माहितीये का.
हम्म आणि तेव्हा आम्ही काय बोललो असेल?
काय बोलले ते असे आला व्हिडिओ कॉल असंच गेला डायरेक्ट. ते व्हाईट टी शर्ट तर मी आता पण विसरू शकत नाही.
त्या आत्या काय बोलली, ही बघ मुलगी बघून घे.
हा झालं. आणि मग मी किचन मध्ये स्वयंपाक बनवत होती माहितीये का,
हा ठीक आहे, लगेच देऊन टाकला मम्मीला. ही बोलली अरे मी तर बघितलं पण नाही.
मग काहीच नाही बोलले मी, असं नाही बघितलं गेलं. मी म्हणलं तिकडं मनातल्या म्हणले असं काय केलं असं करून असं.
तू असा विचार केला असेल.
नंतर मी फोटो मध्ये बघितलं होतं, पण मी म्हणलं अरे फोटो मध्ये जर दिसते तसंच आहे म्हणलं ओरिजिनल पण पण काय म्हणा व्हिडिओ कॉल मध्ये तशी तसंच म्हणलं फिल्टर बिल्टर लावून.
नाही नाही, फिल्टर नाही. आपल्या मी माझ्या इंस्टाग्रामवरचे पण व्हिडिओ बघितले असेल तर ऑलमोस्ट ऑलमोस्ट म्हणजे नाहीच आहे, टेन पर्सेंट फक्त फिल्टर असेल, टेन पर्सेंट व्हिडिओला. नाही तर इंस्टाग्रामवर जेवढे पण अपलोड केले त्याला फिल्टर कधीच यूज नाही करत.
हम्म.
समजलं?
हो मला माहितीये.
जे नॅचरल आहे तसंच.
वरती जाऊ द्या हे सांगा पहिले.
हा हा तर व्हिडिओ कॉल आला आणि जसा आला होता तसाच रिटर्न गेला.
मग तुम्ही काही नाही बोलले परत बघायचंय का काही?
हा, मी मी काय नव्हतं बोललो. मी बोललो ठीक आहे, मी राजी आहे, काय करायचं ते तुम्ही करून घ्या सगळं.
हा
मला नंतर लगेच सगळ्या तयारी वगैरे सुरू झाल्या आणि नंतर लगेच तुझ्या मम्मीचा फोन आला की रिश्ता तुटलेला आहे. बापरे, म्हटलं कशामुळं, काय झालं?
लगेच म्हणजे दोनच दिवस बाकी होते आमच्या याला, दोनच दिवस तिकडे येणार होते.
हा, दोनच दिवस रिश्ता तुटलेला आहे. अरे बापरे, म्हटलं काय झालं आता. मी नाही बोललो, म्हणजे मम्मी ते सगळे टेन्शन मध्ये, काय झालं काय झालं, मग मध्येच काय झालं काय माहित.
हा
मग विचारलं तर थोडा नॉर्मल प्रॉब्लेम होता काहीतरी. काय प्रॉब्लेम होता का?
विशाल बोलतच नाही, इंटरेस्टच नाही म्हणे विशालला बोलण्यामध्ये, कधीच कॉल पण करत नाही म्हणे.
हा, मम्मी, हिची मम्मी बोलत होती.
म्हणे असं सांगून द्या म्हणे स्पष्टपणे, त्या नसन म्हणे मुलाच्या हाताने.
हम्म.
मग मी कॉलवर बोलले मम्मीला.
मम्मीला मी पहिल्यांदाच कॉलवर किती एक ते दीड तास बोललो असेल लगातार, है ना?
आम्ही असत होतो मी बाळ.
हा, मग मम्मीला जरा समजून सांगितलं की असं असं आहे, त्याच्यामुळे मी असं झालं होतं. म्हणजे काय टेन्शन नको घेऊ. हिची मम्मीनी पण समजावलं काय टेन्शन नका घेऊ, कारण की तुम्ही तर चुकी नाही केली ना, तुमची काही चुकी नाही याच्यावरून स्पष्ट होते म्हणे सर्व काही आम्ही बघून आणि तुमच्या बोलण्यावरून असं वाटत नाही की तुम्ही चुकी करू शकाल, म्हणजे तुम्ही चुकी केलेली आहे, तर काहीच टेन्शन ना घेऊ, उद्या परवा या आणि डायरेक्ट धूमधडाक्यात पोरगी घेऊन जा आमची. <laughs>
अहो तसं ना तर मम्मीचं मम्मीला वाटतं अरे एवढी शांत शांत कसं काय आहे?
हा हा
असंच म्हणजे मग माझी मुलगी पण तिथे गेली तर अशीच वा म्हणजे तुम्ही असं माझ्या संग हे करसान असं त्याला वाटत होतं माहिती मम्मीला.
हम्म हा मग आता शांत दिसतो का मी?
बा लय शांत आहे बरी.
कर ना तारीफ कर अजून थोडीफार.
<laughs>
काय नाही का, पण थोडीफार तरी कर, तुझ्या तोंडातून ऐक.
खरंच खरं शांत आहे ते.
हा.
मी जास्तच ओरडते त्याच्यावर, दिवसभर चालू असतं, हे करा ते करा ते करा ते करा करा, हे काम राहिलं ते काम राहिलं, हे राहिलं एडिटिंग करणं ते राहिलं बोलत तरी असे ऐकते.
हम्म. म्हणजे तू ओरडते.
मला म्हणते अगं बाई जरा शांत बैस ना, थोडं तरी शांत बैस असं करते.
<laughs> आणि हे खरं आहे बरं का, हे तुम्हाला खोटं वाटत.
हा, खरंच आहे, खोटं तरी बोलते. आणि तुम्ही काय म्हणजे माझ्या ओरडतच नाही, बापरे एकदाच ओढते पण दिवस दिवसभरातून एकदाच ओढते मी, तर कंटिन्यू चालू असतं थोडं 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 आहो आहो असं एकदाच असतं, एकदाच ओढतं लगे बाथरूम मध्ये माणूस असतं ते पण ऐकू येईल इतकं जोरात ओढते, खाली पण आवाज येईल असं वाटते मला.
हा तर चला, हम्म काय बोलायचं होतं अजून आपल्याला? हा, तर असं माझ्या म्हणजे मला नाही का लग्न करायचं नव्हतं, त्याच्यामुळे एवढे सारे प्रॉब्लेम हिच्या घरच्यांना पण होत होते, माझ्या घरच्यांना पण होत होते. मग नंतर मग मी बोललो हा चला काय करायचं करून घ्या, बेकार.
बरं जाऊ दे, आता कसं वाटतंय तुम्हाला मी सोबत येतं?
आता एकदम मस्त वाटतंय, आता काही टेन्शन नाही राहिलं मला, खरोखर सांगतो तुझ्यासारखी.
डिप्रेशन मध्ये छान होते का डिप्रेशनच्या अगोदर पण छान होते?
नाही नाही आत्ता छान आहे, आत्ता ज्या रिसेंट म्हणजे प्रेझेंट चालू आहे आपला तो, त्याच्यामध्ये छान.
कधी पास्ट
प्रेझेंट, पास्ट मध्ये नव्हतं चांगला. पास्ट मध्ये माझी हालत जर कोणी बघितली असती तेव्हा तर असं कोणालाच वाटलं नव्हतं नसतं की माणूस यो इतका खुश असू शकतो आत्ताच्या या याच्यात. तेव्हा जर बघितलं असतं म्हणजे कॅमेऱ्यासमोर तर सगळं काही फिलिंग आपल्याला सांगू नाही शकत आपण, पण जे रिअल मध्ये बघतात आपल्यासोबत चालतात उठतात बसतात.
मी जर असते ना, मी जर तुमच्यासोबत असते तर खरंच रडले असते लय.
हं.
खरंच मला सहनच होत नाही काहीच असं, इतकं काही झालं माणसा माणसासोबत.
म्हणजे तू विचार कर ना, एखाद्या माणसासाठी आपण सगळं काही करतोय आणि त्या माणसानेच आपल्याला धोका दिला, समजलं, तर तकलीफ होते. आता जर तसंच झालेलं माझ्यासोबत पण, त्याच्यामुळे मी बोललो जाऊ दे आता. आणि नंतर विचार केला ज्या होणाऱ्या गोष्टी आहेत त्या होत राहतात, कदाचित आपल्या लाईफमध्ये याच्यावरून सुंदर काही असू शकतं, याच्यावरून सुंदर, आणि ते तुमच्या समोर आहे. तर जे गेलेल्या वस्तू आहेत ते कधी आपलं होतच नाही. आपल्या कमेंट कॉमेंट्स मध्ये पण आलेलं आहे, ज्या गोष्टी आपल्या हातातून गेलेल्या आहेत त्या आपल्या कधीच नाही, ज्या आहेत आपल्या हातात तेच सत्य आहे, बरोबर ना?
हम्म
आणि जे टिकून राहणार तेच सत्य आहे.
हम्म?
मला पण पाणी प्यायचं ना थोडं.
बोलता बोलता एक बॉटल संपवली, कारण की खूप तहान लागलेली आणि माझ्या बायकोला पा- प्यायला पाणीच नाही विचारलं मी.
फुल फुल बॉटल होती.
हम्म, नाही अर्धी होती. माझ्या बायकोला विचारलंच नाही.
बोलता बोलता एक बॉटल संपवलं. तेच म्हणलं अर्धीच होती भरलेली, माझी बॉटल तिथे आहे.
ठीक आहे ना, दे मग नसेल पैसे.
हम्म तर चला, आतापर्यंत त्यांनी डिप्रेशन सांगितलंय, मग खरंच होते ते डिप्रेशन मध्ये, कारण एखाद्यावर बितते तर खरंच बितते मग बरोबर आहे.
हम्म. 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 हा, ज्याच्यावर बीतते त्यालाच कळतं, बरोबर आहे.
बरं, आता डिप्रेशन मधून बाहेर निघालेले आहे ते, निघालेत ना खरंच.
हम्म. <laughs> हो ना, हो निघालेलं.
तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये आता आम्ही सांगणार आहोत, काय सांगणार आहे
हम्म. मला काय माहित, तू सांगणार आहे ना काय?
आता हे नाही बोलले तर मी, हे प्रश्न मलाच विचारणार होते आता हे.
हा बोल ना काय.
तर नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगणार आहे फर्स्ट फर्स्ट कॉलवर कसं बोललेलो आहे व्हॉइस.
हा, पहिल्या कॉलवर आमचं बोलणं काय झालं असेल, म्हणजे कपल्स मध्ये जेव्हा लग्न फिक्स होतं तर पहिले काय बोललं जातं आणि आम्ही काय बोललेलो, बापरे काय काय <laughs> हे नक्की उद्याचा ब्लॉग.
हे हे ना तुम्ही असं हसणार त्याला, कारण
<laughs>
मला जाऊ द्या आता, मला तुम्ही ना, मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगेन, आता सांगणार नाही.
नाही नाही, नेक्स्ट ब्लॉग आपला वेगळा आहे. नेक्स्ट ब्लॉग तुम्ही बघायला विसरू नका, कारण की तुझ्यासाठी नाही का खूप मोठं म्हणजे मोठं एकदम मोठं सरप्राईज मी तुला देणार आहे.
सांगा ना आता, सांगा ना.
अरे सरप्राईज असतं ते, सरप्राईज पहिले सांगतात का?
नाही आता सांग.
ते तुला दाखवणार आहे डायरेक्ट.
बघा हे काय बोलते, नेक्स्ट ब्लॉग मध्ये सांगणार आहे.
आपण
तर तुम्ही कंटिन्यू आमचा ब्लॉग ब्लॉग बघा, नेक्स्ट ब्लॉग हा स्किप करू नका.
खूप मोठं म्हणजे माझ्या अं, जे आहे ना, अं, म्हणजे कोणाचं स्वप्न असतं, एकदम मोठं स्वप्न काय असतं ते स्वप्न आहे आणि ते पूर्ण उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटेल ते.
काय आहे तुमचं ड्रीम?
तेच ना, आता मला नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा. चला
पण मला सांगायलाच पाहिजे ना हे, सांगायला पाहिजे ना मला.
नाही, उद्या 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 उद्याच्या ब्लॉग मध्ये बघायला सांगा, विसरू नका तुम्ही.
नाही सांगा
आणि तू पण, तुला पण सरप्राईज भेटणार आहे तो थोडा.
बरं, यांच्या समोर सांगा मग तुम्ही उद्या अं, काय सरप्राईज दिलेले मला, कारण ते पण कळायला पाहिजेत ना.
हा, मग त्यांनाच सांगणार आणि तुला पण दाखवणार आहे आपण ब्लॉग शूट.
नाही एकटीला सांगसान, माझ्या ब्लॉग तर विसरून पण जातात.
सांगायचं नाही, दाखवायचं आहे मला, ते दाखवायचं आहे.
दाखवायचं हा.
सरप्राईज दाखवेल मी, सांगणार नाही.
ओके,
तर चला, तो ब्लॉग आपण इथेच एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.